आलेलो आहोत. तिलोत्तमा इथे सावलीला जो काही सारंग आहे त्याच्या आयुष्यामधून दूर करण्यासाठी सुद्धा खूप सारे प्रयत्न करत आहे. तिचे प्रयत्न मात्र सावली अगदीच यशस्वीपणे पार पाडण्याचं किंवा तिला झटकारून लावण्याचं काम करत आहे. कारण काही जरी झालं तरीसुद्धा सारंगवर तिचं प्रेम असतं. सारंगसोबत लग्न झालेलं आहे आणि त्यामुळे तिला त्या गोष्टी सर्व काही व्यवस्थित पद्धतीने पार पाडायच्या असतात, म्हणून ती सर्व काही ते सहन करत असते, बोलत असते. त्याचबरोबर आता इथे सखदेवसुद्धा मुद्दामूनच ऐश्वर्याने त्याला इथे नोकरीसाठी ठेवलेलं असतं आणि मुद्दामूनच त्याला इथे नोकरीसाठी ठेवलेलं असल्या कारणाने सावलीला काय करावं ही गोष्ट मात्र इथे समजत नसते. तरीसुद्धा ती मात्र त्या जास्त गोष्टीचं टेन्शन घेत नसते. होता होईल तेवढं इथे स्वतःला शांत करण्याचा आणि मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, की इथे जी काही सावली आहे, सावली बरीच कामं इथे करत असते. तेव्हा सखदेव म्हणत असतो, सावले हे बघ, इथे ते काम माझं आहे, मी करतो. तेव्हा आता इथे सावली म्हणत असते, दादा तू इथे आलेला आहेस आणि त्याचबरोबर इथे तुला ह्या गोष्टीची अजिबातच गरज नाही, तू काळजी करू नकोस. आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा इथे माझ्यामुळे तुला हे सर्व काही कामं इथे करावे लागत आहेत आणि मला काहीच नाही वाटत आहे, तू नको काळजी करूस. तेवढ्यात इथे आता सखदेवचा फोन वाजलेला असतो. सखदेवच्या मोबाईलवरती इथे जयंतीचा कॉल आलेला असतो आणि तेव्हा आता हे भॅड मला का कॉल करते, हिचा फोन करण्याचा काय संबंध आहे, ही मला कशाला कॉल करत आहे, असं इथे तो विचार करतो. आणि त्यानं असा इथे विचार केल्याच्या नंतर सावली म्हणत असते, तू काळजी करू नकोस दादा, तू फोन तर उचल, वहिनीनं कशासाठी का फोन केलेला असेल. तेव्हा सखदेव म्हणत असतो, तुला माहिती ना सावले ती कशी आहे आणि कशासाठी फोन केला असेल, मला नाही वाटेल तिचं काही खास काम असेल. तेव्हा सावली म्हणत असते, नाही दादा असं नकोस, तू वहिनीला टाळू प्लीज, तू तिचा फोन उचल. असं म्हणूनच आता शेवटी सखदेव तिचा फोन घेतो आणि फोन घेतल्याच्या नंतर इथे मात्र जयंती हसून हसूनच बोलत असते. ती म्हणत असते, काय मग धनी, कुठे आहात तुम्ही, कसे आहात तुम्ही, आता मला तुमच्याकडे यायचं आहे, आता मी तुम्हाला तिथेच येऊन भेटणार आहे आणि मी तुमच्याकडे यायला निघाले आहे. मी आत्ताच तुमच्या ऑफिसपर्यंत येऊन पोहोचत आहे आणि मला भेटायचं आहे, तुमचं ऑफिस पाहायचं आहे, तुमचं काम पाहायचं आहे आणि तुम्ही एवढे मोठे ऑफिसर झालेला आहात ते सुद्धा मला तुम्हाला पाहायचं आहे, भेटायचं आहे. ह्या सर्व गोष्टी इथे आता ती जयंती सखदेवला सांगत असते. सखदेवला तर काय बोलावं काय नाही ह्याच गोष्टी इथे कळत नसतात. त्याला खरं तर खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. तो म्हणत असतो, हा सर्व काय प्रकार आहे, आता मी काय करू, जयंती इथे येणार आहे, मी कुठल्या ऑफिसमध्ये काम करतो हे मला काय सांगू, मी तिला कसं सांगू हे मला नाही कळत. याचाच विचार आता सखदेव करत असतो आणि तेव्हा सावली बोलत असते, काय झाले दादा, एवढा विचार कसला करतोस? तेव्हा इथे आता जयंत सखदेव बोलत असतो, अगं जयंती इकडे यायला निघालेली आहे, तिला माझ्या ऑफिसमध्ये यायचं आहे, तिला माझ्या ऑफिसमध्ये भेटायचं आहे. तेवढ्यातच तो बबलू आणि ते पाहत असतात. सखदेवला एवढ्या टेन्शनमध्ये त्यांनी पाहिल्याच्या नंतर ते बोलतात, अरे दादा आम्ही आहोत ना, तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही, सर्व काही व्यवस्थित होईल आणि तू काळजी का आणि कशासाठी करतोस, तुला काळजी करण्याची एवढी काहीच गरज नाही, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आता आपण एक ऑफिस क्रिएट करू, आम्ही असताना तुला कसलीच काळजी करायची गरज नाही, असं म्हणूनच ते दोघेसुद्धा आता इथे त्याला मदत करण्यासाठी तयार होतात. आणि तेव्हा सावलीला मात्र थोडंसं बरं वाटत असतं. इकडे मात्र जो काही सारंग आहे तो ऑफिसला जायला निघालेला असतो. ऑफिसला जाताना मात्र जी काही अस्मी आहे, अस्मी इथे त्याच्यासोबत जाण्यासाठी निघालेली असते. अस्मीला त्याच्यासोबत मुद्दामूनच जायचं असतं, सावलीला जळवण्यासाठी, त्याच्यासोबत टाईम स्पेंड करण्यासाठी तिला मुद्दामूनच त्याच्यासोबत जायचं असतं. ही गोष्ट जरी त्याला समजत असली तरीसुद्धा तो त्या गोष्टीला नाकारू शकत नसतो. त्यानं कितीतरी वेळा तिला सांगितलेलं असतं की तुला माझ्यासोबत येण्याची काय गरज आहे, तू माझ्यासोबत नाही आलीस तरीसुद्धा चालेल, पण ती मात्र इथे काहीच केल्या ऐकायला तयार नसते. तिचं एकच म्हणणं असतं, नाही मी तुझ्यासोबत येणारच आहे, मला वाटेतच तू ड्रॉप कर, असं ती इथे त्याला बोलत असते. आणि असं इथे ती तिला बोलत असताना मात्र आता इथे तो बोलत असतो की ठीक आहे. त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याचा नंतर मात्र इथे मात्र तो एका गोष्टीचा विचार करतो, हा सर्व काय प्रकार आहे. आणि त्याचबरोबर इथे आता खरंच जी काही अस्मी आहे, अस्मी बरोबर घालवलेले दिवस मात्र इथे त्याला आठवत असतात. जेव्हा अस्मीला तो भेटला होता तेव्हाचे दिवस त्याला आठवतात. अस्मीसोबत झालेली पहिली भेट आठवते, अस्मीसोबत घातलेले प्रेमाचे दिवस त्याला आठवतात. आणि तेव्हा मात्र इथे अस्मीसुद्धा त्याच्या डोळ्यामध्ये ते पाहत असते. नकळतचपणे इथे त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळतात. आणि तेव्हा अस्मी त्या गाडीतून खाली उतरलेली असते. तर आता तेवढ्यातच सावलीचा त्याला फोन येतो. सावलीचा फोन आल्याच्या नंतर सारंग तिच्याशी बोलण्यात गुंग होतो. तो बोलत असतो, हां सावली बोल. तेव्हा सावली बोलते, सारंग सर तुम्ही कधी घरी येणार आहात, मी तुमची वाट पाहते, असं म्हणूनच आता सारंग फोन ठेवतो. आणि सारंगने फोन ठेवल्याच्या नंतर आता अस्मी तो ते फोन ऐकत असते. तिनं तो फोन ऐकल्याच्या नंतर तिला मात्र प्रचंड राग येतो.
हा असा काय आहे, हा माझ्यापासून कसा काय लांब जाऊ शकतो, याची हिंमत कशी झाली माझ्यापासून लांब जाण्याची, हा समजतो कोण स्वतःला, ह्यानं असं करायला नको होतं, हा खूप चुकीचं वागलेला आहे. आत्ता माझ्या कुठे जवळ आला होता, मला वाटलं ह्याला त्या गोष्टीची आठवण होईल, ह्याला मला असं वाटलं की ह्याला आपल्या प्रेमाची आठवण होईल आणि त्यानं ह्या गोष्टी का बरं अशा केल्या, त्याने असं करायला नको होतं, त्याने इथे मला नाकारायला नको होतं, मला नाकारून त्यानं त्या थर्ड क्लास मुलीकडे सावलीकडे जायला नको होतं, मी त्याला कधीच माफ करणार नाही. ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. तिने ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र तोवर तिथून सारंग निघून गेलेला असतो. सारंगला आता वाईटसुद्धा वाटत असतं की मी अशा मुलीवरती प्रेम केलेलं आहे ज्या मुलीला काहीच कळत नाही किंवा जी मुलगी काहीच तिला कशाशीच घेणं देणं नाही. ह्या सर्व गोष्टी इथे आता तिला वाटत असतात. त्याचबरोबर आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, जो काही आपला आता इथे सारंग आहे, सारंग एका गोष्टीचा इथे विचार करतो की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आता आपण इथे हे सर्व अशा पद्धतीने झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आता इकडे दुसऱ्या बाजूला जयंती ही ऑफिसमध्ये जाऊन पोहोचलेली असते. जयंती ऑफिसमध्ये जाऊन पोहोचल्याच्या नंतर सारंगने सुद्धा त्यांना त्या गोष्टीमध्ये मदत केलेली असते, कशा पद्धतीने सर्व काही जयंती समोर आणायचं म्हणून. आता ऑफिसचा लुक पूर्णतः बदलून टाकलेला असतो. ऑफिसचा लुक पूर्णतः बदलून टाकल्याच्या नंतर मात्र इथे जी काही जयंती आहे ती तिथे जाते. आतमधून मोठ्या मोठ्याने आवाज येत असतात, जसं की तो खूपच मोठा ऑफिसर आहे आणि त्याचबरोबर तो बऱ्याच काही गोष्टी इथे हँडल करतो. हे एक ना अनेक गोष्टी इथे दाखवण्यात आलेल्या असतात आणि हे एक ना अनेक गोष्टी इथे दाखवण्यात आल्यामुळे आता जयंतीला रिसेप्शनवरच बाहेर थांबवण्यात येतं. मोठ्या मोठ्याने करोडांचा डीलबद्दल इथे ते तिघेसुद्धा बडबड करत असतात आणि तेव्हा मात्र इथे जयंती बोलत असते, जा माझ्यासाठी कोल्ड कॉफी आण, जा माझ्यासाठी सँडविच आण, जा माझ्यासाठी फ्रेंच फ्राईज आण. हे एक ना अनेक गोष्टी खूप काही इथे ती बोलत असते आणि तेव्हा आता तिला ती पाठवून देते आणि पाठवून दिल्याच्या नंतर मुद्दामूनच तिला चकवा देऊनच इथे त्या ऑफिसच्या केबिनमध्ये ती यायला जाते. इकडे मात्र जो काही सखदेव आहे, सखदेवने छान असा सूट बूट आणि कोट घातलेला असतो. त्याच्यासमोर खूप मोठे दोघं जण बसलेले असतात. ते दोघं जण दुसरे तिसरे कोणी नसून आपला बबली असतो. आणि तेव्हाच आता इथे जयंतीची एंट्री होते. जयंतीसमोर हे खूप फुल ऑन नाटक करायला तयार होतात आणि फुल ऑन नाटक करत असताना मात्र काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या पद्धतीचे आहोत हे त्यांना दाखवायचं असतं. आणि आता जयंती हे सर्व पाहते. ते पाहिल्याच्या नंतर सखदेव लगेचच नाटक करून बोलत असतो, अगं जयंती तू इथे कशाला आलेली आहेस, काय काम काढलंस, तू इथे का बरं आलीस? एक ना अनेक गोष्टी इथे आता तो तिच्याशी बोलत असतो. तिच्याशी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही सखदेव आहे तो एका गोष्टीचा इथे विचार करतो, हो मी इथे कशासाठी आलेलो आहे आणि ते म्हणजे फक्त आणि फक्त एकाच गोष्टीसाठी इथे मी आलेले आहे. तुम्ही एवढे मोठे डीलर आहात आणि त्याचबरोबर करोडोवर बोलताय, करोडावर किती शून्य असतात? तेव्हा सखदेव म्हणत असतो, हो मला माहिती आहे ना करोडोवरती किती शून्य असतात, तू मला असं का विचारतेस? तेव्हा इथे जयंती म्हणत असते, अहो खरंच तुम्हाला बघून आज मला खूपच छान वाटलं, खूपच भारी वाटलं. तेव्हा आता इथे जी काही सावली आहे, सावलीला मात्र तिच्या दादाची खूपच जास्त काळजी वाटत असते. तिला असं वाटत असतं की माझा दादा ठीक तर असेल ना, सर्व काही गोष्टी ते ठीक तर असतील ना, माझ्या दादाने डील ही क्रॅक केली असेल ना, म्हणजेच की जयंतीची. जयंती वहिनी तिथे आल्याच्या नंतर दादाचं काय झालं असेल, दादाने आणि जयंतीने इथे भांडणं तर केली नसतील ना. ह्या एक ना अनेक गोष्टी इथे सावलीच्या मनात येतात आणि म्हणूनच ती आता इथे सखदेवला फोन करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा सखदेव जयंतीसोबत बोलत असताना मात्र सावलीचा फोन येतो. सावलीचा फोन घेऊन तो तिच्याशी बोलत असतो, तू काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे. तेव्हा जयंतीला असं वाटतं, खरंच माझा नवरा किती काम करतो, किती कष्ट करतो आणि आज त्याच्यामुळे ह्या सर्व काही गोष्टी ते या पद्धतीने झालेल्या आहेत. खरंच आज मला माझ्या नवऱ्याचा खूपच जास्त अभिमान आहे, असं इथे जयंती बोलत असते. आणि तेव्हा जयंती हे सर्व काही आटोपून निघून जाते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही आपली तारा आहे, ताराला मात्र इकडे खूप काही गोष्टी इथे ती बोलत असते. ताराने खरं तर तिच्या प्रियकराला फोन केलेला असतो आणि तीच गोष्ट इथे आता ज्या माई आहेत त्या ऐकत असते आणि तिने ह्या सर्व गोष्टी ऐकल्याच्या नंतर तारावर ती खूप चिडचिड करते. तू असं कसं वागू शकतेस, तुझ्यामुळे मी माझं करिअर सोडलेलं आहे, तुझ्यामुळे तुला इथे सिंगर बनवण्यासाठी मी कसल्याच गोष्टीचा इथे विचार केला नाही आणि तू अशा पद्धतीने कशी वागू शकतेस, तू कोणाशी बोलत होतीस. म्हणूनच ती तिच्या सनकने एक कानाखाली देते आणि कानाखाली दिल्याच्या नंतर तिला कळत नाही काय झालं, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी झालेल्या आहेत म्हणून. आता मात्र इकडे जो काही सखदेव आहे, सखदेव सुद्धा इथे सारंगचे मनोमनच आभार मानत असतो. त्यांच्यामुळेच आज हे सर्व काही शक्य झालेलं आहे, ह्या सुद्धा गोष्टी आता इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर पाहायचा असेल तर नक्की आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला इथे असं पाहायला मिळत आहे की कशा पद्धतीने आता इथे जी काही जयंती आहे ती निघून गेलेली असते, पण अस्मिला मात्र इथे स्वतःला सिद्ध करायला त्यांनी एक चान्स दिलेला असतो आणि त्याचबरोबर सावलीला पुरावे शोधण्याचा चान्स दिलेला असतो. तेव्हा आता सावली कशा पद्धतीने पुरावे शोधते आणि अस्मिला खोटं पाडते किंवा अस्मी खोटारडी आहे ह्या गोष्टी ते क्लिअर करते, हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, भेटूयात या savlyachi janu hi savali या मालिकेच्या पुढील भागाच्या रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपलं Mira's Voice YouTube channel subscribe करा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करून छान छान कमेंटद्वारे तुमचा अभिप्राय कळवा. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.